नमस्कार, मी जगन वाघमारे, Jansagar 9 Marathi news चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण या भोकरदन शहरामध्ये आलेलो आहे. जे उपोषण सुरू आहे आणि ते उपोषणकर्त्याच्या काय मागण्या आहेत आणि उपोषणकर्ते जे जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलचे मुख्य संपादक प्रकाश सुडकर यांनी ज्या उपोषण ठेवलेलं आहे की जे उपोषण आहे की गळफास अमरण उपोषण आणि त्यांच्या काय मागण्या आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. आपलं नाव?
प्रकाश रोडकर, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल मुख्य संपादक. या ठिकाणी भोकरदन तहसील कार्यालयासमोर मी 24 तारखेला उपोषण, गळफास उपोषण लावलेलं आहे आणि शासनाने मला म्हणजे तहसील कार्यालय या ठिकाणाहून मला दिशाभूल करण्याचं हे पत्र भेटलं होतं आणि या पत्राच्या अनुषंगाने मी तहसील कार्यालय भोकरदन यांना मी तारीख वाढवून दिली होती त्यांच्या पत्राच्या अनुषंगाने. मग 23 तारखेपर्यंत, येणाऱ्या 23 तारखेपर्यंत तुम्ही संबंधित हमालावर कारवाई करा आणि 23 तारखेला कारवाई जर नाही झाली तर मी 24 तारखेला मी उपोषणाला बसणार आहे, गळफास उपोषणाला. परंतु त्यांच्याकडून असं लक्षात आलं की हे पत्र दिल्यानंतर त्यांनी 23 तारखेला कारवाई झाली नाहीच नाही, पण मला 24 तारखेला मला ह्या ठिकाणी गळफास आमरण उपोषणाला बसावं लागलं भोकरदन तहसील कार्यालयासमोर. आजचा माझा दुसरा दिवस आहे आणि या ठिकाणी बसत असताना सदानंद नाईक, नाईक तहसीलदार, तहसीलचे भोकरदनचे नाईब तहसीलदार आहेत, यांनी कुठल्याही प्रकारची चौकशी केली नाही. हमालाची यादी त्यांना मागितली तर ते जालना जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याचं नाव सांगतात व मी जालन्याला मागितलेली आहे परंतु मलाच मिळाली नाही, तर यांना मिळाली नाही तर मी तुम्हाला कशी देऊ, असे त्यांचे उत्तर आहेत. आता मला एक सांगायचं आहे मित्रांनो, आपल्या घरामध्ये जे सदस्य आहेत त्या सदस्यांचं नाव आपल्याला प्रत्येकाचं माहिती आहे आणि एखाद्या ठिकाणी जर समजा काही कारण जर असलं तर त्या ठिकाणी आपल्याला आधार कार्ड जर मागितले आपल्या घरातल्या सदस्यांचे तर आपण काही मिनिटामध्ये काही वेळामध्ये ते आधार कार्ड आपण त्यांना सगळे देतो आपल्या घरातले सदस्यांचे. तसे हे 11 लोक जे आहेत हे यांच्याकडे काम करत आहेत आणि यांच्याकडे काम करत असताना यांचे जे पगार ते टाकतात आणि ते म्हणतात आमच्याकडे यादी नाही, मग यांची पगार हे कोणत्या नात्याने आणि कोणत्या हिशोबाने टाकतात हे आपल्याला समजायला मार्ग नाही. आणि म्हणून हे 11 लोकांचे 39 पैकी हे 11 लोकांचे नावं आपण त्यांची यादी म्हणजे बँक स्टेटमेंट मागितलेलं आहे, तर यापैकी हे बँक स्टेटमेंट आपल्याला देऊ शकत नाही आणि त्यांच्यावरती कारवाई करत नाही. कारण मला तरी वाटतं कारवाई न करण्याचं कारण हे हप्तेखोर आहेत, हे हप्ते घेतात म्हणून हे लोक अधिकारी जालनापासून तर भोकरदन तहसीलपर्यंत हे लोकांवर ते कारवाई करू शकत नाही, कारण ते हप्तेखोर आहेत. हा माझा स्वतःचा ठाम निर्णय आहे. दुसरा एक मुद्दा, हे शासकीय कर्मचारी आहे आणि ह्या शासनाच्या कर्मचाऱ्यावर ते जर समजा कारवाई करू शकत नाही, त्यांच्यात जर हिंमत जर नाही तर त्यांनी मला पत्र द्यावं का या लोकांवर तुम्ही कारवाई करा, आमचं काही हरकत नाही. त्यांनी शासनाने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचं मला पत्र द्यावं, मी स्वतः त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी मी सक्षम आहे. दुसरा मुद्दा, या माझ्या 10 मागण्या आहेत. या 10 मागण्यामध्ये मी CCTV footage त्यांना 10व्या महिन्यात मागितलेले आहेत, तर आत्तापर्यंत त्यांच्याकडून मला एकही CCTV footage मिळालेला नाही. याचा अर्थ असा होतो का गोल बंगाल त्या ठिकाणी चालू आहे आणि गोल बंगाल चालू असल्यामुळे त्यांचे खिसे कसे भरायचे आहेत ही त्यांना जाणीवपूर्वक माहिती आहे, म्हणून ते मला CCTV footage देऊ शकत नाही. त्याच्यामधला 9 नंबरचा जो मुद्दा आहे का 13/1/2025 रोजी मी गाडी नंबरसह त्यांना CCTV footage मागितलेले. ही गाडी जालन्याहून आलेली आहे, या गाडीचा टायमिंगसुद्धा मी टाकलेला आहे, तिची मी स्पेशल तक्रारसुद्धा दिलेली आहे आणि या गाडी नंबरचा मी फुटेज CCTV footage मागितलेला आहे. या गाडीमध्ये किती माल आला आहे, किती टन आला आहे, तो माल कोणत्या ठिकाणी कोणत्या शटरला खाली झाला आहे ते शटर त्यांना माहिती नाही. पहिली गोष्ट त्या अधिकाऱ्याला हेच माहीत नाही का भोकरदनच्या गोडाऊनला किती शटर आहे हेच माहिती नाही, पण ते सांगू शकत नाही मला की ह्या शटरला ती गाडी खाली झाली. त्या शटरला ती गाडी खाली जर झाली असेल किंवा त्यांनी मला फुटेज जर दाखवले असतील, त्यांनी जे बिल येतं, जी बिल पावती म्हणतो आपण ट्रान्सपोर्टची जी बिल पावतीसुद्धा त्यांनी मला आत्तापर्यंत दाखवलं नाही. ह्या गाडीमध्ये एवढा माल आलाय, एवढे टन माल आलाय, बाजारभाव ह्या गाडीचा आहे. माझ्या मते त्या गाडीमध्ये जो काही माल असेल त्या मालाचे जे पैसे आहेत त्या गोडवान किपरने त्या मालाचे पैशाची भरपाई शासनाकडे परत करून द्यावी, कारण तो माल गेलाय कुठे हे आम्हाला माहिती आहे, तुम्ही सांगायची गरज नाही, नाही तर मला CCTV footage पाहिजे, तुम्ही देऊ शकत नाही. त्याच्यानंतर एका महिन्यासाठी जे सुतळी ह्या ठिकाणी येते, किमान 30,000ची सुतळी, ते 30,000च्या सुतळीचा मालसुद्धा कोणत्या ठिकाणी गायब होतो हे समजायला मार्ग नाही. या ठिकाणी गोडवान किपर आहेत, या ठिकाणी वॉचमॅन नाही, तर गाडी कोणती गेली कोणती आली या ठिकाणी ते सांगायला मार्ग नाही. नोंदवही रजिस्टर नाही, हमालासाठी जी नोंदवही रजिस्टर पाहिजे ती नोंदवही रजिस्टर आम्हाला मिळण्याला तयार नाही. त्याच्यानंतर असे काही मुद्दे आहेत का त्या ठिकाणी CCTV कॅमेऱ्याच्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी जो माल येतो, गाडी कोणत्या टायमाला निघायला पाहिजे तिथून, 5:30च्या अगोदर गाडी पास व्हायला पाहिजे आतमधून बाहेर. 5:30च्या नंतर सुद्धा गाडी आतून बाहेर पास होते आणि त्या ठिकाणी कोण कोण लोक काम करत आहेत हे माझ्या अगोदरच्या जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलने अगोदर ज्या बातम्या प्रकाशित केलेल्या आहेत त्या बातम्यामध्ये सगळे ते हमाल लोक जे काम करताना दिसत आहेत. माझं म्हणणं आहे ह्या लोकांना जे पैसे भेटत आहेत त्या लोकांचे पैसे त्या हमाल लोकांना देण्यात यावे, ही माझी प्रमुख मागणी आहे.
आताच आपण जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलचे मुख्य संपादक प्रकाश सुरकर यांच्या तोंडून ऐकलं की त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या या पुरवठा अधिकारी जे तहसीलदार नाईक आहेत त्यांनी मान्य करावेत.
हा, उद्या येऊ. हां. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे मग.
आणि 2 दिवसापासून यांचं उपोषण चालू आहे, परंतु एकही अधिकारी या तहसीलमधला त्यांच्याकडे झिरकला नाही.
हां. हां, मी फोन लावेल ना तुम्हाला मग.
याचा अर्थ असा होतो की ह्या शासकीय धान्य गोदाममध्ये जो चाललेला बट्ट्याबोळ किंवा जो घोळ आहे तो नक्कीच चालू आहे आणि म्हणून त्यांच्या
ठीक आहे, ठीक आहे. ते आहे कार्यक्रम, नंतर बोलतो तुम्हाला. हां, हां, हां. हां, हां, हां.
ते या इथपर्यंत जे उपोषण करते उपोषण परत यायला ते तयार नाहीत.
ठीक आहे.
म्हणून सरकारला एवढीच विनंती आहे किंवा तहसीलदाराला एवढीच विनंती आहे की त्यांनी या उपोषणकर्त्याला न्याय द्यावा, एवढीच त्यांची मागणी आहे.